भटके विमुक्त आदिवासी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी अमरावती शहरातील डेबुजी नगर येथील भटक्या विमुक्त समाजातील अनेकांकडे नागरिकत्वाचे आवश्यक पुरावे नसल्यामुळे भटक्या विमुक्त नागरिक शासकीय योजनेतून वंचित आहेत. या भटक्या विमुक्त आदिवासी नागरिकांना जातीचा दाखला, मतदान card, ration card, Aadhaar card, घरकुल आणि जन्म नोंदणी प्रमाणपत्र अशा विविध मागण्यांसाठी अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात घोषणाबाजी करत धरणे आंदोलन करण्यात आले.
आज आमचे जे भटकेमुक्त समाज आहे त्यांना नागरिकत्वाचे पुरावे नाही, त्यांच्या राहत्या घरात जागा नाही, त्यांना घरकुल नाही, त्यांना राशन कार्ड नाही, त्यांना जातीचे दाखले नाही. ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आज अमरावती कलेक्टर येथे धरणे आंदोलन, एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहे. हे मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आझाद मैदानावर सगळ्या मोठ्या संख्येने आजपासून आमचं धरणे आंदोलन तर 1 तारखेपर्यंत, 4 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत जन आंदोलन आमचं चालूच राहील. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. आमच्या जिथपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आमचा एकच आवाज आहे, भटकेमुक्ताचा समाजाचा विकास हा ध्यास धरून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन उभं केलेलं आहे. मुख्य मागण्या आहे, आम्हाला भटकेमुक्त समाजाला घरकुल पाहिजे, भटकेमुक्त समाजाला जागा पाहिजे, भटकेमुक्त समाजाला राशन कार्ड पाहिजे, भटकेमुक्त समाजाला जातीचे दाखले पाहिजे, त्यांना PR card पाहिजे. हेच आमच्या मागण्या आहे. आमच्या मागण्या काही खूप मोठ्या नाही आहे. कलेक्टर साहेबांनी जर मनावर घेतलं तर ह्या मागण्या इथंच सुटू शकते, एवढंच निवेदन आम्ही करत आहे. मागण्या पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जन आंदोलन आमचं चालूच आहे. गेल्या 3 वर्षापासून आम्ही हेच करत आहे. हे स्मरण त्या सरकारला स्मरणमधून आठवण करून देत आहे. आणि एक तारखेपासून संपूर्ण आझाद मैदान येथे संपूर्ण महाराष्ट्रातील लोक जमा होणार आहे. आमचं जन आंदोलन हा 1 ते 4 तारखेपर्यंत आझाद मैदान येथे सुरू आहे. माझं नाव बाबूसिंग आशाराव पवार, भटके मुक्त संयोजन समिती, महाराष्ट्र राज्य.